बसवेश्वर मित्रमंडळ व अक्कलकोट तालुका रहिवासी मित्रमंडळ मार्किट यार्ड पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने वेळ अमावस्या स्नेहभोजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. बसवेश्वर मित्रमंडळ व अक्कलकोट तालुका रहिवासी मित्रमंडळ मार्किट यार्ड पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित गेल्या सतरा वर्षांपासून पुण्यातील अक्कलकोटचे रहिवासी वेळ अमावस्येचा कार्यक्रम नित्यनियमाने दरवर्षी पार पाडतात. विद्यमान आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी व माजी आमदार सिद्धाराम म्हेत्रे यावेळी एकाच मंचावर उपस्थित होते. राजकारणात कितीही वैचारिक मतभेद असले तरी आपल्या गावाकडच्या लोकांना भेटण्यासाठी हे मतभेद विसरून एकत्र येऊन त्यांनी आपली उपस्थिती दर्शवली व या स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी हजारो संख्येने अक्कलकोट तालुक्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. विशेष म्हणजे महिला मंडळींनी देखील मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली. तसेच यावेळी जवळजवळ चार हजार लोकांनी जेवणाचा आस्वाद घेतला. अक्कलकोट तालुका रहिवासी मित्रमंडळ व बसवेश्वर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थित व नियोजनबद्ध पार पडला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वीरभद्र हरकुड, कल्याणराव मंठाळे, रवींद्र गुळगोंडा, सी एम पाटील, पंडित जकापुरे, लक्ष्मण माने, राजशेखर दुर्गे, नीलकंठ हेळ्ळी, योगीनाथ हिरेमठ, काशीनाथ प्रचंडे, अप्पू बिराजदार, मल्लीनाथ गद्दी, शिवानंद बिराजदार, शरणय्या स्वामी, मल्लीनाथ साखरे, मधुकर सुरवसे, शैलेश जकापुरे, राजशेखर म्हेत्रे, संजय कलशेट्टी, सुरेश माळी, अप्पू पुजारी, शरणप्पा हुळबेटे, सागर जाधव, हणमंत अल्लापुरे, निळकंठ मुगळी, मल्लू कुंभार, शरीफ मकानदार, जयंत क्षीरसागर, तानाजी कुसेकर, शिवा मेळकुंदे यांचे विशेष सहकार्य लाभले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.